काय सांगाल, आता शिवसेनेसोबत युती करण्यात आलेली आणि महानगरपालिका इलेक्शन देखील तोंडावर आलेले, एकंदरीत पिंपरी चिंचवड शहराची रूपरेषा कशा पद्धतीने आपण आखणार आहात?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाईचे नातू सर सरांनी आनंद आंबेडकर यांनी दोन दिवसापूर्वी केंद्रीय कार्यालय दादर या ठिकाणी या गावचं पिंपरी चिंचवड शहराचं भूषण आणि ज्यांची ओळख आंदोलन आंदोलन कार्यकर्ता म्हणून ज्यांची ओळख आहे असे गुलाबराव पानपाटील यांची नियुक्ती या शहरावरती केली. आणि जे आता आपण एक चार आठ दिवसापूर्वी पाहिलं की राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय शिंदेसाहेब आणि आनंदराज आंबेडकर यांची युती झालेली आहे, राजकीय युती आहे आणि राजकारण करायचं असेल तर आपण आपल्याला निवडणुकीचं राजकारण केलं पाहिजे, निवडून येईल याचं राजकारण केलं पाहिजे. आपण नेहमी म्हणतो की युती झाल्याशिवाय आपण आपला निवडून येऊ शकत नाही, म्हणून ही एक चांगल्या प्रकारे युती केलेली आहे. नजीक नजीकच्या काळामध्ये महानगरपालिकेच्या इलेक्शन तोंडावरती आलेले आहेत आणि त्या इलेक्शनच्या संदर्भातून जर पाहिलं तर गुलाबराव प पानपाटील साहेबसारखा जर खंदा कार्यकर्ता किंवा चळवळीचा कार्यकर्ता या शहरावरती अध्यक्ष दिल्यानंतर नक्कीच या शहराचा चेहरामोहरा बदलेल, राजकीय चेहरामोहरा बदलेल आणि जास्त नाही पण आम्ही याचे संस्थे महानगरपालिकेचं दार नक्की ठोठावू. आमचे दोन अंकी नगरसेवक नक्कीच या महानगरपालिकेवरती जातील अशी अपेक्षा व्यक्त करतोय.
शहराध्यक्ष पदाची जबाबदारी दिल्यानंतर त्यांच्याकडे कोणते कोणते अधिकार देण्यात आले? नाही तर ऐन वेळेला काय होतं, शहराध्यक्ष नावाला राहतो पण निर्णय सगळे ओढून घेतलेला असं शहराध्यक्षाच्या हातात काहीच राहत
नाही नाही त्यांच्याकडे कसं आहे, आता हे जे शहर आहे खूप मोठी महानगरपालिका आहे, तीन विधानसभा आहेत, पिंपरी असेल, चिंचवड आहे आणि भोसरी आहे. त्या ह्या पूर्ण शहराची जबाबदारी आपण आम्ही त्यांच्यावरती सोपवलेली आहे आणि ते जबाबदारी योग्य ती पार पाडतील अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे.
काय सांगाल, अनेक वर्ष आपण चळवळीमध्ये राहिलेला आहात, चळवळीतच आज रिपब्लिकन सेनेची मोठी जबाबदारी आपल्याकडे पिंपरी चिंचवड शहराची जबाबदारी आलेली आहे, तर शहराध्यक्ष म्हणून आपली रूपरेषा काय असणार आहे शहराच्या भविष्यासाठी?
सर्वप्रथम मी श्रद्धेय आनंदरावसाहेब आंबेडकरांचा मी आभारी आहे की त्यांनी मला ह्या शहराची जबाबदारी देऊन त्यांनी मला त्यांच्या ऋणात ठेवलेलं आहे. मी येणाऱ्या दिवसामध्ये ॲक्च्युली आता तीन चार महिन्याच्या कालावधीमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहेत. त्याकरता शहरामध्ये जिथे जिथं आपले पॉकेट्स आहेत, जिथे जिथं आपले वोटिंग आहे, तिथे तिथं माझं जास्तीत जास्त शाखा बांधून आपलं हक्काचं वोट कसं निर्माण करता येईल आणि सर्वसामान्य जनतेसाठी आपल्याला कसं काम करून त्यांना न्याय देता येईल याच्यावर मला माझा जास्त भर असणार आहे. कारण जर मी काम केलं तर ज्या पद्धतीने आमचे निरीक्षक देखणे साहेबांनी सांगितलं की दोन अंकी संख्येचे उमेदवार आपले महानगरपालिकेमध्ये असणार आहेत, दोन अंकी महानगर संख्येवर जर का आपले महा नगरसेवक गेले तर मी नक्कीच सांगेल साहेब आपला महा उपमहापौर तिथं असणार आहे, याच्यात दुमत नाही. पण त्या मार्गावर मार्गात चालायचं असेल तर त्या पद्धतीने मला काम करायला पाहिजे, त्या पद्धतीने मला बांधिंग करणं गरजेचं आहे. आणि त्याबरोबर माझे सहकारी जे आहेत, मग त्यामध्ये युवक आघाडी असेल, महिला आघाडी असेल आणि आपले इतर ब्रांचेस जे असतील त्यांची जुने नवीनची सांगड बांधून सगळ्यांना सोबत घेऊन मी तो जास्तीत जास्त प्रयत्न करायचा प्रयत्न काम करायचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून आपण महानगरपालिकेमध्ये आपले उमेदवार कसे निवडून येतील आणि आपलं अकाउंट कसं ओपन होईल तिथं.
तर महानगरपालिका युतीमध्ये जर लढली गेली तर आपले उमेदवारीची रूपरेषा कशी असणार आहे आणि स्वतंत्र जर इलेक्शन लढलं तर त्याची रूपरेषा कशी असणार?
ॲक्च्युली आता स्वतंत्राचा विषय नाही आहे. मित्र प आता श्रद्धेय सा आनंदराज आंबेडकर साहेब आणि आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी जी युती केलेली आहे, यांनी जे अलायन्स केलेलं आहे, साहेबांनी ज्यावेळेस अलायन्स केलं होतं त्या अलायन्सच्या वेळेस सांगा आनंदराव साहेबांनी सांगितलं होतं की ही जी निवडणूक आहे ही कार्यकर्त्यांकरता लढवलेली युती आहे. कार्यकर्ता डेव्हलप कसा होईल, कार्यकर्ता मोठा कसा होईल, त्या अनुषंगाने आनंदराव साहेबांनी युती केलेली आहे. त्यामुळे एकट्या लढायचा विषयच येत नाही. दुसरा प्रश्न तुमचा असा होता की युतीमध्ये तुमची सांगड कशी होईल. आता आमचे मित्रपक्ष जे आहेत, आता हा एकट्याचा निर्णय नसणार आहे. मित्रपक्षाला घेऊन दोघांची सांगड घेऊन त्यांचे जुने नवीन कार्यकर्ते, आजी माजी नगरसेवक या सगळ्यांना सोबत घेऊन सगळ्यांची निर्णय प्रक्रियेमध्ये सगळ्यांचा मोठा सहभाग घेऊन आपण जास्तीत जास्त संख्येने महानगरपालिकेचा दरवाजा कसा आपण ठोठवणार याच्यावर आपलं काम असणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये माझे कार्यकर्ते प्रशिक्षित होऊन ते अज्ञानातून ज्ञानाकडे कसे येतील आणि राजकारण कसं कर राजकारण आणि समाजकारण हे दोन गोष्टी भिन्न आहेत. ह्या दोन्ही गोष्टीची व्याख्या त्यांना समजून सांगून आपल्याला जास्तीत जास्त वोट कसं मि मतदान कसं मिळेल त्या अनुषंगाने त्यांना मी प्रशिक्षित करायचा प्रयत्न करणार आहे.
आंबेडकरी कार्यकर्ता भाजपच्या विरोधात सुरुवातीपासूनच राहिलेला आहे आणि आता जे एकनाथ शिंदे आहेत ते पण भाजप सोबतच आहेत. तर मग तुम्हाला इलेक्शनला जर तुम्ही उभं राहील तर कार्यकर्ता तुम्हाला किती पद्धत स्वीकारेल?
ॲक्च्युली तुम्ही जर बघितलं असेल येणाऱ्या मागच्या काळामध्ये आपण जे जे इलेक्शन केलेलं आहे, जे जे निवडणुका लढलेलो आपण, त्यामध्ये अगदी तळागाळातला सर्वसामान्यातला सर्वसामान्य कार्यकर्त्यांची अशी भूमिका होती की आपण कुणाच्या तरी हातात हात घेऊन पुढे जाणं गरजेचं आहे. आणि आनंदराव साहेबांनी जे पाऊल उचललेलं आहे याचा नक्की फायदा होईल. कारण मी मला जसं साहेबांनी माझ्या खांद्यावर शहराध्यक्षाचा जबाबदारी दिली त्या दिवसापासून माझा फोन गेले तीन वर्ष झाले मी अलिप्त होतो, पदमुक्त होतो, तेव्हा माझा एवढा फोन कधी नाही वाजला, पण एवढ्या दोन दिवसामध्ये माझ्या फोनला सुद्धा विश्रांती नाही साहेब. त्यामुळे मी तुम्हाला नक्कीच आश्वासित करतो की येणाऱ्या दिवसामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मनातली जी खतखत होती, जी काही भूमिका होती, ती साहेबांच्या निर्णयाने ती पूर्णपणे भरून निघेल याची मला शंभर टक्के खात्री आहे.
महापालिका निवडणुकीमध्ये महिला उमेदवाराला किती टक्के प्राधान्य आहे?
साहेब, आपण बाबासाहेबांचे स्वतःला मुलं म्हणून घेतो, ते आपण संविधानाचे पाईक आहोत असं आपण म्हणतो. जिथं बाबासाहेबांनी महिलांना दर बरोबरीचा दर्जा दिलेला आहे, साहजिकच आम्ही सुद्धा त्यांचीच मुलं आहोत आणि आनंदराज साहेब बाबासाहेबांचे सख्खे नातू आहेत. याच्यामध्ये दुजाभाव कुठलाच होणार नाही आहे. आम्ही काही राष्ट्रवादी काँग्रेस नाही आहे, आम्ही काही शिवसेने ठाकरे गट नाही आहे. महिलांना एक साईड करून आम्ही इलेक्शन लढू. आमचा जेवढा सहभाग असणार आहे तेवढाच सहभाग महिलांचा देखील असणार आहे.
साहेब, काय सांगाल, बऱ्याच वर्षानंतर शहराला खंबीर नेतृत्व शहराध्यक्षाच्या रूपाने मिळालेले आहे. रिपब्लिकन सेनेला ज्यावेळेस शहरामध्ये पदाधिकारी नव्हता त्यावेळेस रिपब्लिकन सेनेची धुरा आपण सांभाळलेली आणि रिपब्लिकन सेनेचं नाव आपण जागृत ठेवलं होतं. पण नक्कीच आता Gulab Panpatil असतील, गौरीताई शेलार असतील यांची साथ तुम्हाला मिळालेली, तर रिपब्लिकन सेनेची विचारधारा कशी आपण जनसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार आहात?
प्रथम सर्वांना जय भीम. सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांनी जो युतीचा निर्णय घेतलेला आहे एकनाथ शिंदे साहेब यांच्याबरोबर, त्यांचं आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी स्वागत केलेलं आहे. आणि जर सत्ताधारी पक्षाबरोबर जर आपल्याला काम करायचं असेल तर आपल्या पक्षामध्ये कार्यकर्ते आले पाहिजेत, पक्ष वाढला पाहिजे आणि आपली सत्तेत जर आपण वाटा पाहत असेल तर आपल्याला त्या कॅप त्या कॅपॅसिटीचे ने नेतृत्व आपल्या इकडं पाहिजे. तर आमच्याकडे शहरामध्ये हे गुलाबराव पानपाटील साहेबांचं साहेबांनी जी नियुक्ती केली तर त्यांचं आम्ही स्वागत करतो. आणि गुलाबराव पानपाटील साहेब हे नवीन नाहीत, खरं तर त्यांना रिपब्लिकन सेनेची पहिलं काम केलेलं आहे, वंचितचं काम केलेलं आहे आणि त्यांचे धडाडीचे कार्यकर्ते आहे आणि त्यांचं नेटवर्क भरपूर आहे. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना साथ देऊ. इथून पाठीमागं जे रिपब्लिकन सेनेची खडतर परिस्थिती होती त्यामध्ये पण आम्ही डगमगलो नाही आणि रिपब्लिकन सो सेना सोडली नाही. आम्ही आमचा विश्वास आमच्या नेत्यावर होता. रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष सरसेनानी आनंदराज साहेब योग्य निर्णय घेतील असं आम्हाला वाटत होतं, त्याप्रमाणे साहेबांनी योग्य निर्णय घेतलेला आहे.
आपण बघितलं असेल शहराच्या आता अनेक समस्या आहेत. आता शहराध्यक्ष देखील चांगले नेतृत्व मिळालेले आहेत, महिला अध्यक्ष देखील मिळालेले आहेत. तर मोठी मोठं जन आंदोलन करून शहराच्या विकासासाठी काय आंदोलन पुकारण्याची तयारी काय रूपरेषा आहे का सध्या?
निश्चितच या ठिकाणी गौरीताई शेलार यासुद्धा धडाडीच्या आणि धाडसी महिला आघाडीच्या नेत्या आहेत, त्यांना जिल्ह्याचं पद दिलेलं आहे. त्या त्याचबरोबर आमचे गुलाबराव पानपाटील त्यांचं काम आम्ही पाठीमागं पाहिलेलंच, खूप डॅशिंग नेतृत्व आहे आणि त्या दृष्टीने निश्चितच भविष्यकाळात आम्ही आंदोलनं घेणार आहोत आणि ते सक्सेस करणार आहोत.
प्रथमतः जय भीम. अ, महिलांची संघटना वाढवण्यासाठी साठी आम्ही महिलांस महिलांच्या घरी जाऊन त्यांच्याशी संपर्क करणार आहोत. आणि आता मला पण जसं आमचे अ, बंधू पानपाटील साहेबांनी जसं सांगितलं, त्यांना जसे फोन यायला लागले तसे आम्हाला पण आता सारखे महिलांचे पण फोन यायला लागलेत की ताई तुम्ही तिकडे गेला, तुम्हाला एक मोकळा श्वास मिळाला, आम्हाला पण काम करण्याची संधी आता मिळाली पाहिजे, म्हणून महिला आपल्या संपर्कामध्ये यायला लागलेत. आणि महिला आपल्याला जुड अ, म्हणजे शाखा ओपन करण्यासाठी किंवा त्यांच्या मीटिंग लावण्यासाठी आपल्याला महिलासारख्या संपर्क संपर्कामध्ये येणार यायला लागलेलं आहे.
तुम्ही पूर्वी काँग्रेसमध्ये काम करायचे, तर काँग्रेसमध्ये किती महिला आता रिपब्लिकन सेनेमध्ये यायला तयार आहेत?
काँग्रेसमधल्या महिलांची आता माझी अ, तीस एक महिलांची मीटिंग झालेली आहे आता घरकुल या ठिकाणी. त्या महिला आपल्यासोबत अ, आता लगेच प्रवेश करायला पण तयार आहेत. आता मला स- साहेबांनी जिल्हा अध्यक्ष म्हणून नियुक्ती केलेली आहे. साहेबांनी माझ्यावरती मोठी जबाबदारी दिलेली आहे. तर त्या मी जे शहरावरती म- आहेत, जेंट्स असतील, लेडीज असतील, त्यांना मी सोबत घेऊनच अ, पक्षबांधणी करणार आहे.